चंदगड नगरपंचायत निवडणुकीत शाहू आघाडीचा प्रचार जोरात. नविद मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांची सविस्तर आढावा बैठक. चंदगडच्या विकासासाठी शाहू आघाडी सक्षम असल्याचा नवीद मुश्रीफांचा दावा.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीची तापती हवा वाढत असताना राजर्षी शाहू आघाडीनं प्रचार मोहिमेला वेग दिलाय. प्रचाराचे व्यापक नियोजन, घराघर संपर्क आणि संघटन विस्ताराच्या दृष्टीनं आघाडीची धोरणात्मक आढावा बैठक चंदगड इथं झाली. या बैठकीत गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सहभागी होत उमेदवारांसोबत संवाद साधून संपूर्ण प्रचार मोहिमेबाबत मार्गदर्शन केलं. त्यांच्या उपस्थितीमुळे आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. या बैठकीत मतदारांपर्यंत थेट पोहोच वाढवणं, घरभेटींचा वेग वाढवणं, विकास कामांची माहिती प्रभावीपणे देणं, सोशल मीडियाचा वापर वाढवणं तसंच युवकांच्या सहभागातून मतदान जागृती मजबूत करणं या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी विभागनिहाय जबाबदाऱ्या निश्चित करून संघटन विस्तारालाही चालना देण्यात आली. बैठकीला माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नंदिनी बाभुळकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील आणि विक्रम चव्हाण पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व नेत्यांनी निवडणूक जवळ येत असताना एकदिलानं, जोमानं आणि शिस्तबद्धरित्या प्रचारात उतरून जनतेचा विश्वास जिंकण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी नवीद मुश्रीफ यांनी चंदगड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राजर्षी शाहू आघाडी सक्षम पर्याय आहे. विकास, जनसुरक्षा आणि स्थिरता या तिन्ही बाबतीत आघाडीनं नेहमीच प्रामाणिकपणे काम केलंय. चंदगडच्या प्रगतीसाठी आमची धडपड कायम राहील असं स्पष्ट केलं. त्यांनी पुढे सांगितलं की चंदगड नगरपंचायतीच्या स्थापनेनंतर प्रथमच मंत्री हसन मुश्रीफ, सतेज पाटील आणि माजी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नांमुळे शहराला अनेक महत्वाच्या प्राधान्य प्रकल्पांमध्ये झुकतं माप मिळालं असून रस्ते, पाणीपुरवठा, पायाभूत सुविधा आणि नागरी सेवांच्या उन्नतीसाठी मोठे प्रयत्न झाले आहेत. या आढावा बैठकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाची लाट उसळली असून आगामी निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडी भक्कमपणे उभी राहिल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.